हॅलो, हाय, नमस्कार. मी अदिती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर सायंकाळची दिवाबत्ती केली आणि आज गुरुवार असल्यामुळे आम्ही निघालो स्वामी महाराजांच्या मठात जायसाठी. तर इथे आमच्या काव्या मॅडम पण आल्या आहेत आणि बाहेर येऊन बघितलं तर पाऊस थोडा थांबलेला होता. तीन चार दिवस झाले सतत आमच्याकडे सारखा पाऊस सुरू आहे. नदी नाल्यांना वगैरे पूर आलेले आहेत. तर इथे बघा आमची काव्या मॅडम कशी रुसून बसली आहे. आज तिच्या मैत्रिणीचा बर्थडे असल्यामुळे तिला तिच्यासाठी सरप्राईज गिफ्ट घ्यायचं होतं आणि त्यासाठी तिचे हे सर्व नाटक सुरू होते. तर त्यानंतर आम्ही निघालो स्वामी महाराजांच्या मठात जायला. या आठवड्यामध्ये आमच्याकडे सतत पाऊस सुरू आहे. सतत रोजच रिमझिम रिमझिम असा पाऊस सुरूच असतो. त्यामुळे रस्ते वगैरे कसे शहाडलेले होते. तर अशा पावसाळी वातावरणात जेव्हा कधी आपण घराच्या बाहेर निघतो किंवा गाडी वगैरे चालवतो, टू व्हीलर असो फोर व्हीलर असो, ती सावकाश चालवावी, कारण तर रस्त्यावरती गाडी स्लिप होण्याची शक्यता असते, अपघातसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो गाडी सावकाश चालवावी. तर आता इथे थोड्याच वेळात आम्ही स्वामी महाराजांच्या मठात येऊन पोचलो. तसं तर आम्हाला स्वामी महाराजांच्या मठात पोचेपर्यंत उशीरच झाला होता. आम्ही घरूनच ठरवलं होतं की आज आम्हाला स्वामी महाराजांच्या आरतीला जायचं आहे, पण इथे येऊन पोचलो तर इथे थोडासा अंधार होता, बाहेरची लाईट वगैरे बंद दिसत होते.
चप्पल काढ ना, कुठे काढते? इकडे काढ साईडला.
आणि पाऊस असल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी असल्यासारखं होतं. आणि आम्ही येऊन पोचलो तर जस्ट आरती झालेली होती. आम्ही ज्या आरतीसाठी आलो होतो ती आरतीच आम्हाला मिळाली नाही आज, पण स्वामी महाराजांचं दर्शन मात्र झालं. तर त्यानंतर आम्ही स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं, त्यांचा प्रस तीर्थप्रसाद प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही परत घराकडे यायला निघालो. तर परत येताना आम्हाला इथे साईबाबांचं मंदिर आहे. तर प्रत्येक गुरुवारला हे मंदिरसुद्धा छान सजवलेलं असतं. इथे पण पूजन पूजा आरती वगैरे होत असते. प्रत्येक गुरुवारी आरती होत असते. तर आणि हे मंदिर गुरुवारला ओपन पण असतं. तर त्यामुळे म्हटलं इथे थोडं दर्शन घ्यावं, त्यासाठी इथे आम्ही साईबाबांच्या मंदिरात आलो. तर छान दर्शन झालं साईबाबांचं आज. घरी येऊन पोचलो, घड्याळात बघितलं तर साडेआठ वाजले होते आणि आता मला स्वयंपाक पण करायचा होता.
तर आज मला जेवणामध्ये काटवलाची भाजी बनवायची होती. आमच्याकडे याला काटवल म्हणतात, तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला नक्कीच सांगा. तर फक्त पावसाळ्या सीझनमध्येच ही भाजी मिळते आणि शरीरासाठी अत्यंत गुणकारी अशी ही भाजी आहे. तर पावसाळ्यामध्ये ही आवर्जून खावी. तर इथे मी काटवल स्वच्छ धुवून चिरून घेतले आणि हे जे लाल दिसत आहे त्यामधल्या जे बिया होत्या त्या काढून घ्यायच्या आणि जर कोवळे काटवल असेल तर त्यामधली बी तशीच ठेवायची. जे लाल काटवल असतं त्यामधली बी म्हणजे थोडी कडू लागते, त्यामुळे काढून घ्यायची. तर इथे माझी भाजीची तयारी करून घेतली. तर हे बघा, अशा पद्धतीने ज्या बिया असतात लाल यामध्ये त्या काढून घ्यायच्या, कारण त्या खाण्यासाठी कडू लागतात आणि या ज्या कोवळ्या बिया असतात त्या नाही काढल्या तरी चालतात. तर चला मग आज आपण साधी सोपी अशी काटवलाची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी चणा डाळ भिजत घातली आहे, त्याऐवजी तुम्ही मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा, बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची, सोबतच बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आणि हे तीनही जिन्नस छान असे परतून घ्यायचे. तर ही काटवलाची भाजी एकदा तरी या पावसाळ्यात नक्की खाऊन बघा. या काटवलामुळे काटवल ही सब्जी भाजी आहे ती खूप गुणकारी असं फळ आहे हे आणि याची भाजी खाल्ल्यामुळे शरीरातील किंवा आपल्या पोटाचे जे विकार आहेत ते बरे होतात. शिवाय खूप प्रोटीन्स यामध्ये असतात, त्यामुळे आवर्जून जर ही भाजी कुठे मिळाली तुम्हाला तर नक्कीच खा. तर इथे आपली टोमॅटो वगैरे छान परतून झाले, त्यानंतर थोडीशी हळद घालायची, थोडंसं धनापूड घालायचा, जिरापूड असेल तो सुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपल्याला जितपत हवं आहे तितपत लाल मिरची पावडर घालून घ्यायची आणि छान दोन मिनटापर्यंत ही फोडणी परतून घेऊया. आणि त्यानंतर यामध्ये चण्याची डाळ घालून घेतली, छान परतवून घ्यायची. आता यावरती झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. दोन मिनटं चणा डाळ वाफवून घेतली, छान याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये काटवल घालून घ्यायचं. तर काटवल जरी आपल्याला बाहेरून काटेरी दिसत असलं तरी ही खूप ही भाजी जी आहे खूप सॉफ्ट असते आणि खूप लवकर शिजली जाते. त्यामुळे चणा डाळ मी दोन मिनटे आधीच थोडी वाफवून घेतली. छान एकत्र चणा डाळ आणि ही काटवल मिक्स करून घ्यायचं आणि यावरती दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवून देऊया. आणि त्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला भाजीची टेस्ट आहे ती ओरिजिनल भेटेल.
त्यानंतर मी इथे कणिक मळून घेते, कारण आधीच खूप उशीर झालेला होता आणि आमच्या काव्या मॅडमना भूक पण लागलेली होती. तर इकडे मी कणिक वगैरे मळून घेतली, पोळ्या करून घेतल्या आणि तिकडे आपली काटवलची भाजीसुद्धा रेडी झाली. तर इथे आपली मस्त चमचमीत अशी काटवलची भाजी तयार झाली आहे. यावरती छान कोथिंबीर घालून घ्यायची, एकदम मस्त याची टेस्ट लागते आणि अगदी साध्या सोप्या म्हणजे आपल्या घरगुती साहित्यामध्ये होते. तर आजचा आमचा सायंकाळचा जेवणाचा मेनू होता. तर अगदी साधा सोपा असा आजचा हा मेन्यू आहे. तर इथे आहे चमचमीत अशी काटवलाची भाजी, सोबतच भेंडीची भाजी, पोळी, भात. तर अगदी साधं सोपं असं आजचं हे आमचं सायंकाळचं जेवण. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.